छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आगामी लोकसभा निवडणुकीचे मतदान अवघ्या दोन दिवसांवर आलंय. राजकीय पुढारी प्रचारासाठी दिवसरात्र एक करताय. अमरावती जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी अमित शहांची सभा, बच्चू कडूंची सभा तर परतवाड्यामध्ये राहुल गांधींची सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. राहुल गांधींनी आपल्या सभेमध्ये काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या सभेला आलेल्या लाखोंच्या संख्येने उसळलेल्या नागरिकांना संबोधित केलंय की महाविकास आघाडीचे सरकार परिवर्तन करणार आहे. सर्वात पहिले महालक्ष्मी योजना लागू करणार आहे. महिलांच्या खात्यामध्ये वर्षाकाठी एक लाख रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव देणार आहे. लाखो बेरोजगार युवा नागरिकांना रोजगार देणार आहे. वाढती महागाई हे कमी होणार आहे. भारतात देशामध्ये एक नवीन परिवर्तन आम्ही निर्माण करणार आहे. शेतकऱ्यांचे सोळा लाख करोड रुपये कर्ज आम्ही माफ केले होते, परंतु नरेंद्र मोदींनी कुठल्याच शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले नाही. फक्त पंचवीस तीस लोकांचे कर्ज माफ केले. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी राष्ट्रपतींना आमंत्रित केलं नाही आणि नवीन संसदमध्ये सुद्धा राष्ट्रपतींना बोलवण्यात आलं नाही. महिलांच्या समस्या, नागरिकांच्या समस्या तसेच देशातील बेरोजगारांच्या समस्या आम्ही नक्कीच मार्गी लावू, असं राहुल गांधींनी सभेमध्ये संबोधित करताना नागरिकांना सांगितलंय. जिल्ह्यातील काही महिलांनी अमरावती जिल्ह्याचा पाच वर्षात काहीच विकास झाला नाही, म्हणून आम्हाला एक नवीन खासदार आणि नवीन चेहरा निवडून आणायचा आहे, असं मत महिलांनी व्यक्त केलं. यावेळी राहुल गांधींच्या सभेसाठी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त होता.
मी विठ्ठल गोटे, आसेगाव पूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आज इथे आम्ही या मैदानावर परतवाडा या ठिकाणी राहुल गांधी साहेबांची सभा ऐकली, जी बळवंतराव वानखेडे या लोकसभेच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ इथे घेतलेली आहे. यामध्ये आज राहुल गांधी विशेष मूडमध्ये होते आणि विशेष म्हणजे त्यांनी जे काही वक्तव्य केलं ते अतिशय आत्मविश्वासपूर्ण होतं. एवढं आत्मविश्वासपूर्ण होतं की त्यांनी सर्व प्रकारच्या O B C, S C, S T, N T, आदिवासी, वंचित, पीडित, दलित या सर्व समाजाच्या दृष्टीनं त्यांच्या जनगणने त्यांची जनगणना घेऊन त्यांची लोकशाहीमध्ये जी भागीदारी आहे त्या भागीदारीच्या संदर्भानं अत्यंत स्वच्छ प्रकाश टाकला आणि त्या भागीदारीच्या अनुषंगाने त्यांना संपूर्ण पुढे येऊ घातलेल्या या नवीन सरकारमध्ये ह्या सर्व प्रकारच्या सुविधा या मंडळींना दिल्या जातील. खास करून महिलांसाठी साडेआठ हजार रुपये महिना आणि वर्षाकाठी एक लाख रुपये त्यांच्या खात्यावर कॅश स्वरूपात जमा केल्या जातील. एवढंच नव्हे तर युवा रोजगारांसाठी पण अशाच प्रकारचे त्यांना त्यांचे विद्यावेतन दिलं जाईल, त्यांना काम दिलं जाईल आणि त्या संदर्भात त्यांना पण एक लाख रुपयाची मदत दिली जाईल. आणि एकूणच शेतकरी आणि कष्टकरी समाजाला सुद्धा ही जी मंडळी आहे तर या मंडळींना कुठेच न्याय दिला गेलेला नाही किंवा त्यांनी जे काही कार्यकारी अधिकारी आणि इतर उद्योगपतींच्याकडे क असणारी जी काही बुद्धिजीवी सक्षम कारभार करणारी मंडळी आहे, त्या सक्षम कारभार करणाऱ्या मंडळींना त्यांचं हायफाय जीवन जगताना त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास आणि अडचणींचा सामना करावा लागत नाही. पण कष्टजीवी आणि शेतकरी असणाऱ्या कृषीप्रधान देशात सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या तीन लाखावर आत्महत्या झालेल्या आहेत आणि या प्रकार या संदर्भानं कुठलीच संवेदना शासनाकडून दाखवल्या गेलेली म्हणजे या वर्तमान सरकारकडून दाखवल्या गेलेली नाही, यावर त्यांनी प्रकाश टाकला आणि अशा या शेतकऱ्याला आमच्या येऊ घातलेलं सरकार पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करेल अशा प्रकारची भूमिका मांडली.
पूर्ण महिला इथं आलेल्या होत्या. आपण जाणून घेऊ त्याच्याकडून की लोकसभेचा उमेदवार यावेळेला हे कोणता कोणत्या उमेदवाराचा चेहरा बघणार आहेत. मॅडम, मला सांगा, आपण कुठून आलेले आहे?
आम्ही अंजनगाव सुर्जीवरून आलो आलेलो आहो. अमरावती जिल्ह्याच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी आहे आणि आम्ही यावेळी माननीय बळवंत भाऊ वानखडे यांचाच खासदार म्हणून चेहरा बघणार आहोत.
म्हणजे बळवंत भाऊन या मद या आमदार असताना म्हणजे दर्यापुराचा काहीतरी विकास केलेला आहे असं असं आपल्याला वाटत आहे?
हो, खूप विकास केलेला आहे.
आणि लोकसभेला खासदार झाल्यानंतर अमरावती जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार असं आपल्याला वाटतं?
खूप विकास करणार. आमदार असतानाच त्यांनी एवढा विकास केला की लोक खुश झाले, म्हणून त्यांना खासदारकीसाठी निवडून द्यायचा त्यांनी प्रयत्न करत आहे.
काय वाटते आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये काय वातावरण वाटते असं? आज राहुल गांधीची सभा होती, या सभेमध्ये राहुल गांधींनी काय संबोधित केलेलं आहे?
राहुल गांधींनी महिला महिलांचा खूप जास्त सन्मान केलेला आहे आणि आम्हाला खूप जास्त आनंद झाला आहे की आमचा सन्मान आज राहुल गांधी इथे येऊन त्यांनी केला. त्याच्यामुळे राहुल गांधीविषयी आम्हाला खूप आदर आहे. आणि आमचे पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, हे सगळे महाविकास आघाडीचे जे नेते आहे, महाविकास आघाडीमध्ये महिलांचा सन्मान सत्कार केला जातो.
काय मॅडम, या भारत देशामध्ये बेरोजगारी वा वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, गॅस सिलेंडर वाढलेले आहे आणि खरोखर इथं मजूर हा गोरगरीब कुठेतरी त्रस्त झालेला आहे. आणि राहुल गांधींची सभा असताना राहुल गांधींनी हजारो आणि लाखो महिलांना काय संबोधित केलं, काय सांगा?
महिलांसाठी त्यांनी जे सांगितलेलं आहे तुमच्या खात्यात एक लाख, आमचं सरकार जर आलं तर आम्ही एक लाख रुपये तुम्हाला देऊ, महिन्याच्या तुम्हाला आठ हजार रुपये, महिन्याचे आठ हजार आणि वर्षाचे एक लाख रुपये असे आम्ही तुम्हाला देऊ. त्यांनी महिलांना एकदम खुश करून टाकलं. पण तरी पण जिथं तिथं आम्ही आता प्रत्येक दर दररोज आता आम्ही प्रचार करायला जात आहे, तिथं प्रत्येक गावात पंजाची खूप हवा आहे आणि आम्ही बळवंत भाऊलाच निवडून येणार आहे, पंजाच निवडून येणार.
काय वाटत आहे यावेळेला तुम्हाला नवीन खासदारचा चेहरा बघावा वाटत आहे की पुन्हा नवनीत राणाच निवडून यायचं असं काय वाटत आहे? काहीतरी परिवर्तन वाटत आहे या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास या पाच वर्षात झालेला आहे की नाही झालेला आहे?
जिल्ह्याचा विकास अजिबात केला नाही नवनीत राणांनी. आम्हाला तिचा चेहरा बघायचाच नाही. आम्हाला निवडून आणायचं आहे तर बळवंतराव निवडून आणायचं आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही दहा पंधरा दिवसापासून एवढा प्रचार करत आहे की आमच्या दर्यापूर विधानसभेतले जेवढे खेडे आहेत, ग्रामीण भाग आहे, तेवढा आम्ही पिंजून काढलेला आहे आणि सगळ्यांचाच सहकार आहेत आमच्या की आम्हाला पंजाच पाहिजे यावर्षी नवीन चेहरा, म्हणजे आम खासदारकीसाठी आम्हाला बळवंत भाऊच पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे.
काय सांगाल मॅडम, काय आपण काय
शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. खास म्हणजे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहेत ते या सरकारमुळे होत आहे. भाव नाही आहे. गॅस सिलेंडरचे चारशे रुपयाचे बाराशे रुपयावर गेलेले आहे आणि एवढी महागाई, जी एस टी, दहा दही, दूध, तूप यावर जी एस टी, सामान्य लोक काय खाणार? खरं म्हणजे महिलांना आर्थिक अडचणींना खूप सामना करावा लागतो. त्यासाठी आम्हाला बळवंत भाऊंनाच निवडून आणायचा आहे आणि अमरावती जिल्ह्याचा विकास करायचा आहे.
या होत्या आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याच्या महिला. आज राहुल गांधीची सभा इथं एक ऐतिहासिक सभा झालेली आहे आणि हजारोच्या संख्येने आणि लाखोच्या संख्येने महिला इथं आलेल्या होत्या आणि राहुल गांधींनी या महिलांना, गोरगरीब कष्टकरींना, नागरिकांना, आदिवासींना संबोधित केलेलं आहे की कुठेतरी भारत देशाचा विकास आमचं सरकार बसल्यानंतर आम्ही विकास करणार आहे. आणि त्या माध्यमातून या महिलांना असं वाटत आहे की कुठेतरी या अमरावती जिल्ह्याचा नवीन खासदार आणि नवीन चेहरा आम्हाला बघावासी यावेळेला आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे. कॅमेरामॅन सुनील पाखरेसह Mangesh Ingale, news junior Maharashtra, Amravati.
News G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.